सतेज उर्फ बंटी पाटलांच्यावर आता पुणे जिल्ह्याची जबाबदारी. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केले मोठे फेरबदल. पुणे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी एक असे निरीक्षक नेमले आहेत. या निरीक्षकावर जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दरम्यान प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी हुकलेल्या सतेज पाटलांच्यावर आता पुणे जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दरम्यान प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी हुकलेल्या सतेज पाटलांच्यावर आता पुणे जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. काँग्रेसला महाराष्ट्रात लोकसभेला चांगले यश मिळाले, पण विधानसभा निवडणुकीत मात्र दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. त्यानंतर काँग्रेसमध्ये बदलाचे वारे वाहिले आणि प्रदेशाध्यक्षपदासाठी काँग्रेस नेते सतेज उर्फ बंटी पाटलांचे नाव आघाडीवर होते. मात्र हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. नव्याने संघटन उभारणी करणे काँग्रेसच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असून या संघटनात्मक गोष्टीचा आढावा घेण्याची जबाबदारी बंटी पाटलांच्यावर पुण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या निरीक्षकावर सोपवण्यात आलेल्या जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष संघटनेच्या कार्याचा आढावा घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. त्यानुसार सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्याकरता पक्ष संघटनेतील एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. एकेकाळी काँग्रेसचा गड असलेल्या पुणे जिल्ह्यात सध्या काँग्रेसचा एकही लोकनियुक्त प्रतिनिधी पाहायला मिळत नाही. लो निवडणुकीपूर्वी पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे तीन आमदार होते. मात्र या विधानसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्यातून काँग्रेसचा सुपडा साफ झाला आहे. पक्षाची हीच विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न सुरू आहेत. अशातच कोल्हापूरच्या सतेज पाटलांना पुणे जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. काही दिवसात बंटी पाटील हे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या काँग्रेस नेत्याशी चर्चा करून सध्याच्या परिस्थितीचा अहवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना पाठवतील.